भटक्यांचा एक वेगळा वर्ग आहे, ओबीसी म्हणून घेणाऱ्यांचा एक वेगळा वर्ग आहे, त्यात मूळ ओबीसी, बाहेरचे ओबीसी, अनेक गोष्टी सुरू आहेत. दुसरा वाद आहे मराठा दलित वाद आणि तिसरा वाद आहे बौद्ध बौद्धेतर वाद. हे तीन वाद महाराष्ट्रामध्ये निर्माण करून दिले गेलेले वाद आहेत. मराठा ओबीसी वाद असेल, मराठा बलुतेदार वाद असेल, मराठा भटकीमुक्त वाद असेल, मराठा दलित वाद असेल किंवा बौद्ध बौद्धेतर वाद असेल, यापैकी कुठल्याही एका वादाचे तुम्ही चिंतक आहात, समर्थक आहात, पोषक आहात, त्याच्यासाठी तुम्ही तुमचा वेळ, बुद्धी, पैसा समर्थनात, विरोधात खर्च करत असाल, तुम्ही ब्राह्मणवादाचे हस्तक आहात. यातल्या कुठल्याही एका वादाचं तुम्ही समर्थन करत असाल, त्याच्यासाठी वेळ, बुद्धी, पैसा खर्च करत असाल, ते सर्वच्या सर्व ब्राह्मणाच्या हितामध्ये जातं. काय खरंच हे वाद आहेत का मराठा मराठेतर वाद? कुठल्याही महापुरुषाच्या सिद्धांतावर किंवा वैचारिक कसोटीवर हा टिकणारा वाद नाही. पण केलं काय गेलं, बीजेपीने निवडणुकीच्या आधी सतरा महामंडळं घोषित केली. दोन हजार बावीस तेवीस पासून आपण पाहिलं सतरा महामंडळं घोषित केली आणि ती महामंडळं म्हणजे कशी आहेत, घोषणा पन्नास कोटी. गुरव जातीसाठी महामंडळ झालं, वडार जातीसाठी महामंडळ झालं, केशकला बोर्डाच्या नावाखाली महामंडळ झालं, सतरा महामंडळं उभी केली गेली आणि त्या महामंडळाच्या घोषणेवरती आम्हाला सांगितलं की तुम्हाला मिळालेलं आहे. कोणाला पन्नास कोटीची घोषणा, कोणाला अनेक घोषणा. आज सरकार बनून जवळपास आठ महिन्याचा वेळ होऊन गेलेला आहे. त्या महामंडळांची एक तरी बातमी तुम्ही वर्तमानपत्रात पाहिली? जी महामंडळ बनली त्यांना बसायला टेबल खुर्ची तरी मिळालेलं आहे का? मग त्या महामंडळांच्या घोषणेने काय होतं? हो, आम्ही सहज बोलणारी माणसं आहोत. इथं देवाला नैवेद्य दिला जात नाही, दाखवला जातो. ती जात एवढी बदमाश आहे जी देवाला सुद्धा नैवेद्य देत नाही, नुसती दाखवते. आपल्याकडं म्हणणं बोललं जातं की देवाला नैवेद्य दाखवला का, खाल्ला का असं नाही म्हणत आपण, दिला का म्हणतो का नाही, दाखवला. त्याच्या ताटासमोर घेऊन जायचं, भज्याचा, कुरडईचा, पुरणपोळीचा वास येतोय, नाका तोंडात गेलाय बिचाऱ्याचा, त्याच्या ताटाला पाणी ओवाळलं, ते ताट मागं घेतलं. ते काय अवस्था झाली असेल ज्याच्या नाकात तोंडात भज्याचा, कुरडईचा, पापडाचा, रसेदार आमटीचा वास पोटात गेला, त्याच्या समोरून काढून घेतलं, किती राग येत आले असेल त्याला सांगा बरं. कल्पना करा, त्या देवाच्या जागेवर तुम्ही आहे आणि तुमच्या समोरून कोणी हिसकावून घेतले, काय होईल? काय असेल नसेल ते तिडकीतली पोट तिडकीने डोक्यात जे येईल ते त्याला बोललं जाईल. अहो, जे लोक देवाला फसवतात ते तुम्हाला देतील का? पण आम्ही घोषणेवर खुश आहोत.
आणि मिळालं समजा आम्हाला काय हो, माझ्या घराचं काम चालू असताना गौंड्याच्या हाताखाली एक बिगारी होता आणि त्या बिगाऱ्याला गौंडी चेअरमन म्हणायचे. चेअरमन जरा घमेलं घ्यावं, चेअरमन इटा आणा, वाळू आणा, टिकाव घेऊन या, फावडं घेऊन या. मला मोठं आश्चर्य वाटायचं की ते त्या बिगाऱ्याची टिंगलटवाळी करतात का त्याला चेअरमन म्हणायचे. मी विचारलं की तुम्ही याला चेअरमन का म्हणतात? ते म्हणे साहेब आमच्या गावात आरक्षण पडलं होतं सोसायटीला आणि याचं एकट्याचंच घर गावामध्ये होतं, त्याच्यामुळे त्या सोसायटीचा चेअरमन झाला होता. असले चेअरमन आमच्याकडं आहेत. माजी ग्रामपंचायत सदस्य, माजी सोसायटी चेअरमन. तुम्ही आमच्या लग्नपत्रिका पहा, कधी तीस वर्षापूर्वी त्याच्या घरातलं कोणतरी सदस्य असते काय असतं, पण त्याच्यावर जगणारी माणसं. आणि या घोषणांवरती या जातींनी या निवडणुकांच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने एकमेकाच्या विरोधामध्ये या जातीय द्वेषातून काम केलं त्याचे परिणाम आज आपल्या समोर आहेत. आज आम्ही आमचे नैसर्गिक मित्र गमावून बसलेलो आहोत. बहुजनांच्या प्रत्येक जातीने याची समीक्षा करणं गरजेचं आहे की या प्रश्नांमुळे, या झालेल्या सामाजिक विद्वेषाच्यामुळे आम्ही आमचे नैसर्गिक मित्र गमावून बसलेलो आहोत. आणि हे केवळ बलुत्यांच्या भटक्यांच्याच नाही, मराठा असतील, जेवढ्या म्हणून जाती आहेत त्या सगळ्यांसमोर हा मोठा प्रश्न पडलेला आहे की आमचे नैसर्गिक मित्र आम्ही गमावून बसलेलो आहोत आणि जे आमचे नैसर्गिक मित्र आहेत त्यांना आमच्या विरोधामध्ये शत्रू म्हणून उभं करण्याचं काम सुरू आहे. आणि मग थांबवायचं असेल त्या गोष्टी कशा शक्य होणार आहेत आणि त्यासाठी हे काम आपल्याला करणं गरजेचं आहे. मग या गोष्टीकडे तुमचं लक्ष जाऊ नये म्हणून समांतर काही गोष्टी घडत आहेत. काल मालेगावच्या बॉम्बस्फोटामध्ये आणि मुंबई बॉम्बस्फोटामध्ये झालेल्या लोकांना सोडण्यात आलं. एकोणीस वर्ष जेलमध्ये असणारे ती मुस्लिम लोक सोडण्यात आले, ज्यांच्या विरोधात ट्रक भर पुरावे होते, कन्फेशन होते की आम्ही केलेलं आहे म्हणून ते सोडून देण्यात आले. काँग्रेसचे लोक जे मुसलमान सोडले गेले त्यांच्या विरोधामध्ये कोर्टात गेलं पाहिजे म्हणून बयानबाजी करत राहिले. राज्य सरकार त्या मुस्लिम लोकांना ज्यांना निर्दोष सोडलं त्यांच्या विरोधामध्ये जेलमध्ये जाणे कोर्टामध्ये गेलं, पण ज्या मालेगावच्या लोकांना सोडलं त्यांच्याविषयी काय बयानबाजी झाली? हे प्रश्न नेमके कोणते आहेत आमचे, आम्ही नेमकं कुणाच्या बाजूने उभं राहणं हे आम्हाला समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मग ह्या सगळ्या गोष्टी का जाणून घेणं गरजेचं आहे याचं एक कारण आपल्याला सांगणं गरजेचं आहे. हे विषय का घेतले, एन पी आरची गंभीरता अजूनही आपल्या लोकांना नाही की हे किती भयानक आहे. ही जी जनगणना जी केली जात आहे त्याच्या मागं हे एन पी आर जोडलं गेलेलं आहे. एन पी आर म्हणजे नॅशनल पॉप्युलेशन रजिस्टर.
दोन हजार दहा आणि पंधरामध्ये काँग्रेसने, म्हणजे सुरुवात काँग्रेसने केली आणि दोन हजार पंधरामध्ये बी जे पीने ती केली. आणि आता दोन हजार वीसमध्ये हे होणार होतं, पण त्यावेळेस कोविडच्या नावाखाली केलं गेलं नाही. आणि त्या काळात जी एन आर सी आपल्यासमोर आली होती, त्या एन आर सीच्या विरोधात झालेल्या आंदोलनामुळे त्या एन आर सीला लागणारे जे प्रश्न आहेत ते प्रश्न एन पी आरमध्ये जोडले गेले. मग काय प्रश्न आहे ते? एन पी आरचा सरळ सरळ सोपा अर्थ आहे की भारतात राहणाऱ्या नागरिकांचं रजिस्टर, राहणाऱ्या लोकांचं, नागरिक नाही म्हणू शकत, राहणाऱ्या लोकांचं, म्हणजे जे सहा महिन्या आधीपासून इथं राहतात किंवा पुढचे सहा महिने भारतात राहणार आहेत त्यांचं रजिस्टर. आणि एन आर सी म्हणजे नागरिकांचं रजिस्टर. आणि रजिस्ट्रेशन ही प्रक्रिया जी आहे त्याला जसं तुमच्याकडे आर सी बुक आपण शब्द वापरतो की आमच्याकडे आर सी बुक आहे. आर सी बुक म्हणजे काय? त्या गाडीचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट. आमच्याकडे जमिनीचं असतं, ते काय करतो आम्ही? रजिस्टर करतो. मग कुठलंही रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्याला कागद लागतात. रजिस्ट्रेशन बगैर कागदाचं होतं का? नाही. मग एन पी आरमध्ये काय केलं जात होतं तर भारतात राहणाऱ्या लोकांचं रेकॉर्ड गोळा केलं जात होतं. दोन हजार पंधरामध्ये एकशे एकोणीस कोटी लोकांचा डाटा केंद्र सरकारने जमा केला, जे भारतात मागच्या सहा महिन्यापासून राहतात किंवा आणखीन पुढे सहा महिने ज्यांना राहायचं आहे. आणि जनगणनेमध्ये आणि एन पी आरमध्ये अंतर आहे की एन पी आरचा डाटा जो आहे हा एन आर सीला देता येऊ शकतो किंवा दुसऱ्या कुठल्याही माहितीसाठी वापरला जाऊ शकतो. जनगणनेचा डाटा हा दुसऱ्या कुठल्याही कारणासाठी वापरता येत नाही, त्याची कायदेशीर व्यवस्था करण्यात आलेली आहे. मग जे एन आर सीसाठी लागणारे जे प्रश्न होते ते प्रश्न एन पी आरला जोडले गेले. आणि कोणते दोन प्रश्न जोडले गेले? आता बिहारमध्ये मतदार याद्यांचं किंवा मतदारांचं पुनर्निरीक्षण, स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन नावाखाली याद्या घोषित केलेल्या होत्या. राज्य सरकारने सांगितलं, निवडणूक आयोगाने, की आम्हाला हे मान्य नाही, बोगस वोटर आहेत आणि सगळ्याची तपासणी होणार. मग हे एस आय आर किंवा एन पी आर किंवा एन आर सी काय आहे? तर भारतात काही दुसरे लोक आलेले आहेत, ते घुसपेटी आहेत असंच नाही, पण भारतीय नाही, त्यांना शोधायचं. मग ते शोधायचं म्हणजे काय करायचं? तर आपण समजा आपल्या घरामध्ये धान्य निवडतो, तांदूळ निवडतो. ते तांदूळ निवडणं म्हणजे काय करणं? तांदळातले खडे बाजूला काढणं. तांदूळ निवडणं याचा अर्थ काय? तांदळातले खडे बाजूला काढणं. N P R, N R C किंवा बिहारमध्ये जे सुरू आहे एस आय आर, ते काय आहे? तांदळातले खडे बाजूला काढणं नाही, तर तांदळातले खडे बाजूला काढण्यासाठी तांदूळ बाहेर फेकणं.
तांदूळ बघायचा बाहेर फेकायचा, तांदूळ बघायचा बाहेर फेकायचा, आणि मग पायलीभर तांदूळ बाहेर फेकल्यानंतर ना चार दोन जे खडे आतमध्ये उरतील, हे बघा आम्ही हे तांदळातले खडे शोधले आणि हे एवढे लोक इथं जे आहेत हे अवैध मार्गाने इथं आहेत. मग त्या चार खड्यांसाठी आम्ही काय केलं, पायलीभर तांदूळ बाहेर फेकून टाकले. पण तो तांदूळ बाहेर फेकताना असा मोठ्या मोठ्याने बाहेर फेकला नाही, काय केला, एक एक तांदूळ काढून बाहेर फेकलाय. परिणाम काय होतो, एकेकाला ज्यावेळेस निवडलं जातं त्यावेळेस त्याच्यात विद्रोहाची, विरोधाची किंवा लढण्याची भावना, हिंमत नसते. तो काय विचार करतो, आहेत माझ्याकडे कागद. बिहारमध्ये सुरू झाला, आता इथं लोकांनी आपले दाखले बनवायला सुरुवात केली. म्हणजे आपले कागद जमला म्हणजे बाद झाला. तिकडं हनुमान गावाच्या बाहेर आला, जानकी जळाली, काय जे असेल ते आपला हनुमान गावाच्या बाहेर विषय संपला. एन पी आर मध्ये या सरकारने जे प्रश्न जोडलेले आहेत, काल जुलै दोन हजार पंचवीसला बैठक झाली सेन्ससच्या संदर्भामध्ये, तिथं विचारलं की एन पी आरच्या बाबतीत काय धोरण आहे. रजिस्ट्रार जनरलनी सांगितलं की अजूनही आमचं कुठलं धोरण ठरलेलं नाही, सरकार गुलदस्त्यात ते ठेवू इच्छित आहे, कारण त्याला वेळ मिळू नये लोकांना तयारी करण्यासाठी. मी गेली चार वर्ष झालं महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये या विषयावरती सातत्याने बोलत आहे की ही इतकी भयानक प्रक्रिया आहे. आणि हे भ्रमात राहू नका की आसाममध्ये घडतंय. आपल्या शेजारी पनवेलमध्ये सिडकोची तीन एकर जागा फडणवीस सरकारने दोन हजार एकोणीस मध्ये डिटेन्शन कॅम्पसाठी ॲक्वायर करून ठेवली होती. मुंबईमध्ये पनवेलमध्ये तीन एकर जागा. म्हणजे हे भ्रमात आहोत आम्ही की ते केवळ आसाममध्ये घडतंय, तिकडं बिहारमध्ये घडतंय, नाही. आणि मग ते प्रश्न आम्हाला विचारले जातील. आता हे डिजिटल सेन्सस होणार आहे, बायोमेट्रिक होणार आहे, तुम्ही त्याला नाकारू शकणार नाही. आणि मग त्या सेन्ससमध्ये किंवा एन पी आरमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे. प्रश्न काय, तुम्ही कधी जन्माला आले? जसं आता हरिनरके सरांची जन्मतारीख सांगितली एक जून. अख्ख्या महाराष्ट्रातल्या एक पिढीची जन्मतारीख एक जून होती, माझ्या वडिलाची जन्मतारीख एक जून. पण त्या एक जूनचा कोणता रेकॉर्ड आमच्या जवळ आहे का? त्यात विचारलं जाणार आहे की तुमची जन्मतारीख कोणती, तुम्ही जे सांगाल ते लिहिलं जाईल. पुन्हा विचारलं जाईल की तुमचा जन्म कुठं झाला, मामाच्या गावी झाला. सगळ्याचा जन्म कुठं होतो आमचा? रामाचा झाला तर आमचाही होतो, सगळ्याचा जन्म मामाच्याच गावी होतो, मामाचं गाव लिहिलं.
मामाच्या गावीच.
आणि मग जे आम्ही सांगू ते लिहिलं जाणार आहे. आणि लिहिल्यानंतरनं मग नंतरनं तुम्हाला विचारलं जाईल की तुम्ही हे म्हणला होता की तुमचा या तारखेला जन्म झाला होता, या या गावी जन्म झाला होता, त्याचे कागद घेऊन या. प्रश्न केवळ तुमच्या जन्मतारखांचा किंवा तुमच्या जन्मस्थानाचा नाही, तुमच्या आईवडिलांचं जन्मस्थान, त्यांची जन्मतारीख मागितली जाईल.
आहे का तुमच्याकडे कागद?
आणि मग काय सुरू होतंय, आम्हाला वाटतं की आमच्याजवळ कागद आहेत, आम्ही कागदांच्या बाबतीत ताकदवर आहोत, नाही.
भारत सरकार दर पाच वर्षांनी फॅमिली सर्वे करतं आणि मुलांचे जन्माची नोंद ठेवतं. दोन हजार चौदा पंधरा आणि दोन हजार एकोणीस वीसचे आकडे काय सांगतात? दोन हजार चौदा पंधरामध्ये जी मुलं जन्माला आली ती दोन हजार एकोणीस वीसमध्ये पाच वर्षाची झाली, शाळेत जाण्याच्या लायक झाली. तर दोन हजार चौदा पंधरामध्ये जी मुलं जन्माला आली त्यात S C, S T, O B C, धार्मिक अल्पसंख्याक यांची आकडेवारी काय सांगते? शंभर पैकी साठच मुलांचं जन्माची नोंद आहे. शंभर पैकी चाळीस मुलं जी जन्माला आलेली आहेत त्यांच्याकडे जन्माची नोंद नाही. रजिस्ट्रेशन ऑफ बर्थ, त्याच्या जन्माची नोंद नाही. त्याच्या पुढची गोष्ट आहे बर्थ सर्टिफिकेट. दोन वेगळ्या गोष्टी. ते काय जन्माची नोंद म्हणजे सरकारी दवाखान्यामध्ये, खाजगी दवाखान्यात तुमचा जन्म झाला तिथं तुमच्या जन्माची नोंद होते, त्याला रजिस्ट्रेशन ऑफ बर्थ म्हणतो. आणि ते घेऊन ज्यावेळेस तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये, नगरपालिकेकडे किंवा सरकारी कार्यालयात जाऊन त्याच्या आधारावरती बर्थ सर्टिफिकेट घेता, ते लीगल डॉक्युमेंट होतं. रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट जे आहे हे लीगल डॉक्युमेंट कधी होईल? ज्यावेळेस तुम्ही ते ग्रामपंचायतीमध्ये किंवा म्युनिसिपालिटीमध्ये जाऊन रजिस्टर करता त्यावेळेस. शंभर पैकी साठ मुलांकडे शेड्यूल कास्ट, ट्राईब, भटके मुक्तांकडे शंभर पैकी साठ मुलांची फक्त नोंद आहे, त्यांच्याकडे पण दाखले नाही. ही दोन हजार चौदा पंधरा मधली आकडेवारी आहे. म्हणजे आज जी मुलं दहा वर्षाची आहेत त्याच्याकडे बर्थ सर्टिफिकेट नाही आहे. शाळांच्या मध्ये असणाऱ्या लोकांना विचारलं, पाच पाच सहा सहा वर्षाची मुलं होतात, त्यांना विचारलं जातं की तुम्ही जन्माचा दाखला का काढला नाही? तो बाप उत्तर देतो, गरजच पडली नाही, गरज पडली नाही म्हणून काढला नाही. मग ही प्रक्रिया जर ज्या दहा वर्षाच्या मुलाकडे जन्माचं रेकॉर्ड नाही, त्याच्या बापाकडे कुठून असणार आहे, त्याच्या बापाच्या बापाकडे कुठून असणार आहे? आणि मग हे एन पी आर केलं जात आहे. आणि मग हे रेकॉर्ड मागण्याचं काम ज्यावेळेस सुरू होईल, जे आसाममध्ये घडलं, एकोणीस लाखांपैकी चौदा लाख नॉन हिंदू लोक होते, ते संपूर्ण देशभरामध्ये करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मग ह्याच्याविषयी जागरण करणं, हे जागरण दोन गोष्टीचं आहे. एक, जाती जनगणनेमध्ये कशा प्रकारे आमच्या नोंदी केल्या जाणार आहेत हे सरकारने स्पष्ट करावं. आम्ही अफवांवर विश्वास ठेवणारे नाही आहोत, कारण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आता वेगवेगळ्या जातीच्या संघटना आपल्या जातीची नोंद वाढवण्यासाठी किंवा हे करण्यासाठी अनेक चुकीचे मेसेज सुद्धा लोकांमध्ये देत आहेत. दुसरी गोष्ट, तुम्ही लिस्ट कोणती वापरणार आहात, राज्य सरकारची का केंद्राची? तिसरी गोष्ट, एन पी आर मध्ये किंवा जाती जनगणनेमध्ये आम्ही दिलेली जी माहिती आहे याची दुसऱ्या कुठल्याही कारणासाठी वापर होणार नाही याची खात्री आम्हाला हवी. संविधानामध्ये आर्टिकल ट्वेंटी बी बाबासाहेबांनी लिहिलेला आहे आणि त्या आर्टिकल ट्वेंटी मध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी मौलिक अधिकारामध्ये एक गोष्ट मांडलेली आहे की कुठल्याही व्यक्तीला स्वतःच्याच विरोधामध्ये साक्षीदार बनवता येणार नाही.
राईट, मौलिक अधिकार दिलेला आहे की त्याला स्वतःच्याच विरोधामध्ये साक्षीदार बनवता येणार नाही. आम्हीच दिलेल्या माहितीच्या आधारावरती आम्हाला अधिकार वंचित करता येऊ शकत नाही. पण केंद्र सरकार या गोष्टीवरती कुठली स्पष्टता घेऊन यायला तयार नाही. चला, केंद्र सरकार समजू शकतं, परंतु जे अपोजिशनमध्ये असणारे जे दल आहेत ते सुद्धा एन पी आरच्या विषयी कुठल्याही प्रकारची भूमिका मांडायला तयार नाही. आणि शेवटचा मुद्दा सांगून मी या ठिकाणी थांबतो, आपला जास्त वेळ घेतला. उपवर्गीकरणाचा एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने एस सी एस टीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा निर्णय दिला. शेड्यूल कास्ट आणि आदिवासींच्या आरक्षणाचं वर्गीकरण करण्याचा निर्णय दिला गेला. गेली पंच्याहत्तर वर्ष झालं सुप्रीम कोर्टाने किंवा या देशाच्या संविधानाने एक गोष्ट तत्व म्हणून मान्य केली होती की एस सी आणि एस टी हे होमोजिनियस आहेत, एक जिन्सी लोक आहेत, यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भिन्नता नाही. अस्पृश्यतेच्या आधारावरती यादी बनवली गेलेली आहे, ती पंच्याहत्तर वर्ष झालं कायम होती. सुप्रीम कोर्टाने ते मान्य केलं नाही आणि ती लिस्ट तोडली आणि त्याचं विभाजन सुरू केलं गेलेलं आहे. हरियाणा स्टेटने एस सीच्या आरक्षणाचे तुकडे केले, वीस टक्के आरक्षण होतं, दहा दहा टक्क्यामध्ये ते तोडलं. तेलंगणा स्टेट होतं, बाबासाहेबांच्या जन्मदिवशीच त्यांनी आरक्षणाचे तुकडे केले आणि पंधरा टक्के आरक्षण तीन तुकड्यामध्ये एक टक्का, नऊ टक्के आणि सहा टक्क्यामध्ये विभाजित केलं. आपल्या शेजारी कर्नाटकमध्ये काँग्रेसची सत्ता आहे. काँग्रेस राज्याने शेड्यूल कास्टच्या एकशे एक जातींच्या वर्गीकरणाची प्रक्रिया एक कमिशन बनवून केलेली आहे आणि हे देशभरामध्ये होत आहे. महाराष्ट्रामध्ये शेड्यूल कास्टच्या एकोणसाठ जाती आहेत, आदिवासींच्या सत्तेचाळीस जाती आहेत, एकवीस टक्के आरक्षण आहे दोघांचं मिळून. हे सुद्धा विभाजनाच्या प्रक्रियेसाठी बीजेपीने कमिटी बनवलेली आहे आणि लवकरच पंचायत राजच्या निवडणुकांच्या आधी किंवा त्याच्या आसपास या वर्गीकरणाची प्रक्रिया राज्य सरकारने सांगितलं की मी ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये ती पूर्ण करेल. महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे? भटक्या मुक्तांच्या चार समूह आहेत, एस बी सीचा एक पाच, ओबीसी एक सहा आणि एस सी एस टी मिळून दोन, आठ ग्रुप आहेत. आता वर्गीकरण जर लागू झालं तर या आठ ग्रुपचे कमीत कमी चौदा ते पंधरा ग्रुप होतील. म्हणजे हे पन्नास टक्के जे आरक्षण आहे किती वर्गात वाटलं जाईल? पन्नास याच्यामध्ये. आणि मग ज्यावेळेस ती एक समूह म्हणून जी शक्ती होत होती ती शक्ती विभाजित करण्याचं काम जे आहे या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या नावाखाली सुरू आहे. हा देण्या घेण्याचा कार्यक्रम नाहीये, तर दिल्यासारखं करून काढून घेण्याचा कार्यक्रम आहे. हे काय दिल्यासारखं करणं आणि दिल्याचं करून ते काढून घेण्याचं काम करणं. मग ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राची जी एक बहुजन वीण आहे, त्याची जी एक सांस्कृतिक विचारधारा आहे, ती विचारधारा आपल्याला जपून ठेवणं फार गरजेचं आहे. आणि ती विचारधारा काय आहे तर ती ब्राह्मण ब्राह्मणेतर संघर्षाची किंवा या देशातल्या बहुजनांच्या मूळच्या नागवंशी लोकांची ती लढाई आहे.
आणि मग या मूळ लढाईकडे आपलं लक्ष जाऊ नये म्हणून हे समांतर वाद महाराष्ट्रामध्ये उभे केले गेलेले आहेत आणि याचा परिणाम आपण विधानसभांच्या निवडणुकांमध्ये पाहिला. म्हणजे आम्हाला नाही मिळालं तरी चालेल पण त्याला देऊ नका, या न्यायाने महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये लोकांना उभं केलं जात आहे. म्हणून आरक्षणाची लढाई सामाजिक ध्रुवीकरणाच्या मुद्द्यावर लढली गेलेली होती, ती न्याय देण्यासाठी आहे. ती न्याय देण्याचं काम आम्हाला करावं लागेल आणि त्यासाठी ही बहुजन ऐक्याची प्रक्रिया उभं करणं गरजेचं आहे. म्हणून युनिटी ऑफ मूलनिवासी समाजाच्या माध्यमातून आम्ही हा राष्ट्रीय स्तरावर निर्णय घेतला की या उपवर्गीकरणाच्या विरोधामध्ये देशभरामध्ये संघटनेच्या माध्यमातून एक भूमिका घेऊन आम्ही आंदोलन करत आहोत. दुसरी गोष्ट, एन पी आर आणि कास्ट सेन्ससच्या विषयी एक स्पष्ट भूमिका मी मगाशी सांगितली, ती घेऊन आम्ही काम करत आहोत. आणि तिसरं, महाराष्ट्रातलं हे जे सामाजिक ऐक्य बिघडवण्याचं काम सुरू आहे, मॉब लिंचिंगच्या घटना किंवा दंगली या का घडतात याचं एक उदाहरण सांगून मी थांबतो. या देशामध्ये राईट्स आणि राईट्स एक साथ चालतात. राईट्स अधिकार, आणि जेव्हा जेव्हा या देशामध्ये अधिकाराची प्रक्रिया चालते त्या राईट्सला रोखण्यासाठी राईट्स केले जातात, दंगली घडवून आणल्या जातात. आज ते मॉब लिंचिंगचा प्रकार त्याचा एक गोष्ट घडली गेलेली. मग हे जे नॅरेटिव्ह या देशात सेट केलं जात आहे, हिंदू मुस्लिम नॅरेटिव्ह असेल किंवा मराठा वर्सेस ओबीसी नॅरेटिव्ह असेल, मराठा वर्सेस दलित नॅरेटिव्ह असेल, बौद्ध वर्सेस बौद्धेतर नॅरेटिव्ह असेल, हे नॅरेटिव्ह तुमचं आमचं नाही आहे. आपली मूळ या महापुरुषांच्या विचारधारेने बनवून दिलेली आहे. एका नाळेमध्ये हा विचार जोडला गेलेला आहे आणि त्या विचाराला जोडून ठेवण्यासाठी आपल्याला हे एकत्रित करण्याचं काम करणं गरजेचं आहे. मग हे करण्यासाठी काय करणं गरजेचं आहे ते सांगून मी थांबतो. तीन गोष्टी, लेखणी, वाणी आणि नाणी. आपल्याला हे टिकून ठेवायचं असेल तर काय केलं पाहिजे? लेखणी. आपल्याजवळ सर्वात मोठं साधन आहे आज आपल्याजवळ असणारी लेखणी. आणि आपण लिहितो, सोशल मीडियावर आपण आपल्या भूमिका मांडतो, अनेक गोष्टीवर आपण आपल्या व्यक्त करत राहतो. ती लेखणी आपल्या समाजाला जोडण्यासाठी असावी, ती न्याय देणारी असावी, त्या दिशेने करावी. आपली वाणी जगातलं सर्वात मोठं साधन आहे. काल परवा मॅडमची आमची चर्चा झाली, मी सहज एक विचार करत होतो की आपल्याकडे डॉक्टर साहेब अनेक प्रकारचे स्पेशालिस्ट आहेत, मेंदूचे स्पेशालिस्ट आहेत, न्यूरो सर्जन आहेत, ऑर्थो सर्जन आहेत, अनेक प्रकारचे सर्जन आहेत, छोट्यातल्या छोट्या आजारावरती इलाज करणारे डॉक्टर आहेत. पण आजपर्यंत जिभेचा कुठला आजार झाल्याचा एकही माणूस मला सापडला नाही की जिभेला काही त्रास झालाय त्याला जिभेवर कुठला स्पेशालिस्ट डॉक्टर आहे असं मला आजपर्यंत काय माझ्या अज्ञान असेल कदाचित, असेल कोणी त्याच्यावर हे करणारा, पण कुणाची जीभ दुखली, जीभ बिघडली म्हणून तो डॉक्टरकडे गेलाय असं आजपर्यंत मला सापडलं.
इतकं निसर्गाने दिलेलं अमूल असं साधन आहे जे कधीच आजारी पडत नाही. थंडी ताप येते, आणखीन काय होते, पण जीभ आजारी पडून कुणी घरात बसले असं मला सापडलं नाही. सगळ्यात मौल्यवान साधन आमच्या जवळ आहे जे सगळ्यात चुकीचं वापरलं जातं, कारण ते कधी आजारी पडत नाही. जर जीभ आजारी पडली असती, जिभेला त्रास झाला असता, जिभेचा x ray, M R I, आणखीन काय काय करावं लागलं असतं, लोकांनी दहा वेळा विचार केला असता की अरे याचा बरोबर वापर केला पाहिजे. वाणी सर्वात मोठं साधन आहे, ते आज आपल्या समाजाला जोडण्यासाठी वापरण्याची गरज आहे आणि ते करण्यासाठी शिकवावं लागेल आणि ते शिकवण्याचं काम संतांनी केलं. शब्द हेच मंगल, शब्द हेच दंगल, तुकाराम महाराज सांगतात शब्दांमुळेच दंगल होते, शब्दांमुळेच मंगल होते. आणि नाणी, आमच्या नाण्यांवरती त्यांचा कब्जा आहे. खिशात आमच्या आहेत पण कब्जा कोणाचा आहे? त्यांचा.
त्यांचा.
हे चालवायचं असेल तर चालवायला सुद्धा लागतं, देवाला सुद्धा नैवेद्य द्यावा लागतो तेव्हा देव प्रसन्न होतो. चळवळी कशाच्या जोरावर चालवायची? म्हणून आपल्या आंदोलनासाठी ही तीन गोष्टी, लेखणी, वाणी आणि नाणी, ही आपल्या समाजाच्या हितासाठी करणं गरजेचं आहे. आणि ते करताना त्या लेखणी, वाणी, नाणीला एक विचार असावा. जर त्या लेखणी, वाणी आणि नाणीला विचार जर नसेल तर ती गंजण्याची प्रक्रिया होते. आपल्यासमोर दोनच पर्याय आहेत, एक तर गंजणं नाही तर झिजणं. आणि गंजण्यापेक्षा झिजणं हे कितीतरी पटीने श्रेष्ठ आहे. तुम्ही चळवळीत असाल किंवा नसाल, तुमच्यासमोर हे दोनच विकल्प आहेत. काही न करणं म्हणजे गंजणं. आपली वेळ, बुद्धी, पैसा, आपला क्षमता उपयोगात न आणणं म्हणजे स्वतःला गंजवून घेणं.
हम्म.
तुम्ही या कामात नाही आहात म्हणून तुमचं नुकसान होत नाही असं मानणारे काही लोक आहेत. विचारतात की चळवळीत आल्यावर आमचा फायदा काय होईल? फायदा ही नंतरची गोष्ट, न केल्याने काय फायदा झाला ते सांगा. चला, हे तुम्ही काम करत नाही म्हणून तुमचा काय फायदा झाला, केल्यावरचा प्रश्न आहे काय फायदा होईल. नाही करत त्याचा आजपर्यंत तुम्हाला काय फायदा झाला? काहीच नाही. गंजण्याची प्रक्रिया समाजामध्ये सामूहिकरित्या उभी केली गेलेली आहे. आणि ज्या समाजाला गंज लागलेला असतो तो समाज परिवर्तनाचा लायक राहत.
नाही.
मग गंजणं आणि झिजणं, झीज ही सुद्धा आणि गंजणं ही सुद्धा झिजीचीच प्रक्रिया, रासाची प्रक्रिया आहे, पण ती झीज ही सकारात्मक आहे. हरी नरके सरांना आपण का हे अधिवेशन समर्पित करतो किंवा यांना आपण का आपला आदर्श मानून चालतो, ही झिजण्याची प्रक्रिया जी आहे त्या समाजासाठीची प्रक्रिया आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की गंजणं आणि झिजणं याच्यातला विकल्प निवडण्याचा मार्ग आपल्याजवळ आहे. संधी संघर्षाची प्रत्येकाच्या वाट्याला येते. प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये संघर्ष करत राहतो, पण हा संघर्ष कुठल्या दिशेने घेऊन जायचा आणि त्या संघर्षाचे परिणाम कशा प्रकारे उभे करायचे हे त्या संघर्षाच्या सिद्धांतावर, मूल्यावर ठरलेलं असतं.
पोटा पाण्याचा संघर्षही आहे आणि आपल्या समाजाच्या मुक्तीचाही संघर्ष आहे. तो संघर्ष आपल्याला निवडावा लागेल आणि तो निवडण्याची गरज आपल्या समाजाला उभं करून देणं हे प्रबोधनाचं पहिलं काम आहे. म्हणून जे प्रबोधन समाजात उमेद निर्माण करतं, जे प्रबोधन समाजात विश्वास निर्माण करतं, तेच प्रबोधन नव्या विचारांना घेऊन जाऊ शकतं. ते काम आपण करायला अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. तीन वाजलेत, मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ घेतला. आभार, धन्यवाद. जय मूलनिवासी, जय भारत.